नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण ITI Admission 2025 बद्दल आपण एक महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर नुकताच दहावीचा रिझल्ट लागला आहे काल, म्हणजे 13 मेला दहावीचा निकाल लागलेला आहे आणि 15 मे म्हणजे उद्यापासून ITI admission process ही ऑनलाईन पद्धतीने सुरुवात होत आहे. तर त्याच्याबद्दल हा इथं व्हिडिओ आहे. तर ITI Admission 2025 प्रवेशाच्या वेळी आवश्यक कागदपत्रे ते पण आपण बघणार आहोत आणि 15 मे 2025 पासून ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती ITI admission, ITIचे क्लासेस आणि ITIचे जॉब्स, सर्व संधी याच्याबद्दल आपल्या नेहमीच आपण माहिती येत राहते. जर आपल्याला ITI करायचा असेल किंवा ITIबद्दल तुम्हाला कोणतीही जर एक्झाम देत असाल तर नवीन नवीन अपडेट करता तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. तर चला आपण याच्याबद्दल जे नोटिफिकेशन जे आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. तर राज्यातील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील शिल्प निदेशक शिल्प कारकीर्द प्रशिक्षण योजनेअंतर्गत म्हणजे क्राफ्टमन ट्रेनिंग स्कीम ऑगस्ट 2025 सत्रातील प्रवेश हे केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया म्हणजे सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस पद्धतीने करण्यात येत असून प्रवेशाची सविस्तर माहिती पुस्तिका, प्रवेश पद्धती, नियमावली, प्रमाणित कार्यपद्धती दिनांक 15 मे 2025 पासून प्रवेश संकेतस्थळावर डाउनलोड सेक्शनमध्ये PDF स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे उद्या 15 मेला जे आहेत आपल्या जे संकेतस्थळ आहे, वेबसाईट जे आहे त्यावरती पूर्ण माहिती पुस्तिका अपडेट होईल. राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या सर्व उमेदवारांना प्रवेश प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये 15 मे 2025 पासून रोज सकाळी 10 ते 11 या वेळेत निशुल्क मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले आहे. सदर सुविधेचा सर्व उमेदवारांनी लाभ घ्यावा. प्रवेश पद्धती, नियमावली प्रवेश संकेतस्थळावर तांत्रिक व तंत्रिक शंका असल्यास नजीकच्या शासकीय वा खाजगी अप्रसंस्थेस संपर्क साधावा अथवा संबंधित प्रादेशिक कार्यालयास मदत कक्षास प्रवेश संकेतस्थळावर देण्यात आलेल्या दूरध्वनी क्रमांकावर सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत संपर्क साधावा. सदर मदत कक्षात संपर्क साधण्यापूर्वी माहिती पुस्तिका अभ्यासावी. म्हणजे उद्या 15 मे 2025 पासून आपल्याला ॲडमिशनच्या बद्दल जी माहिती पुस्तिका जी आहे, ब्राउचर जे आहे, ॲडमिशन ब्राउचर, ते आपल्याला वेबसाईटवरती उपलब्ध होईल. वेबसाईट जर सांगायचं झाली तर वेबसाईट आहे आपली इथं www.admission.dvet.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला इथं पूर्ण मिळेल. त्यामध्ये आता बघा शेड्यूल जे आहे, थोडक्यात मी इथं शेड्यूल डिस्कस करतो. तर बघा, प्रवेशाचे वेळापत्रक हे टेंटेटिव्ह आहे, थोडाफार मायन्यूट चेंजेस होऊ शकतात. ऑनलाईन पद्धतीने प्रवेश अर्ज करणे, अर्जात दुरुस्ती करणे व प्रवेश अर्ज जमा करणे 15 मे पासून सुरुवात होत आहे.
अर्ज स्वीकृती केंद्राला राज्यातील शासकीय व खाजगी उपसंस्थेत मूळ कागदपत्रांच्या तपासणीनंतर प्रवेश अर्ज निश्चित करणे म्हणजे कन्फर्मेशन करणे. कन्फर्मेशन करता 15 मे पासून सुरुवात होत आहे आणि जे ज्या प्रवेश अर्ज शुल्क भरल्यावर पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थांनी विकल्प प्राधान्य सादर करण्यासाठी प्रवेश संकेतस्थळावर नोंदणी रजिस्ट्रेशन व पासवर्ड प्रवेश लॉग इन करून सादर करणे. म्हणजे जे विकल्प ऑप्शन जे आहेत ते 26 मे. म्हणजे यावेळेस प्रोसेस खूप फास्ट दिसत आहे माझ्यामध्ये. म्हणजेच आपल्याला जे आहेत अर्ज भरायचा आहे 15 मे पासून आणि ऑप्शन फॉर्म जे भरायचे आहेत 26 मे पासून जे आहे त्याला ऑप्शन फॉर्म जे विकल्प ते पण तिथं आपल्याला तिथं ते भरायचं आहे तिथं ह्याच्यामध्ये. आता याच्या स्टेप ज्या असतात म्हणजे आपण ॲडमिशनच्या वेळेस काय कोणत्या कोणत्या स्टेप तिथं असतात, तर पहिली स्टेप जी असते ती आपल्याशी ऑनलाईन आपल्याला अर्ज करायचा असतो. ऑनलाईन अर्ज ही आपली पहिली स्टेप. दुसरी स्टेप आपण ते जे डॉक्युमेंट आहे डॉक्युमेंटचं आपण कन्फर्मेशन करायचं असते आपल्याला. आणि जो आपण फॉर्म भरला त्या ऑनलाईन फॉर्म भरल्यामध्ये जे आपले डॉक्युमेंट जे आपण टाकले आहेत ते डॉक्युमेंट पूर्णपणे व्यवस्थित आहेत किंवा नाही याचं आपल्याला कन्फर्मेशन करायचं आहे. तुमच्या जवळच्या असलेल्या शासकीय किंवा प्रायव्हेट ITI मध्ये जाऊन तुम्ही हे कन्फर्मेशन करणं आपल्याला कंपल्सरी आहे. कन्फर्मेशन केल्यानंतर मग आपल्याला इथे ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. ऑप्शन फॉर्म भरा आपल्याला 26 तारखेपासून सुरू होईल. ऑप्शन फॉर्म नंतर आपल्याला इथं राऊंड लागेल, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा वगैरे. ज्या रिस्पेक्टेड राऊंड तुमची जर तिथं ॲडमिशन तुमचा नंबर लागला तर त्या संदर्भात त्या सदर ITI मध्ये ज्याचा तुमचा नंबर लागला असेल त्या ITI जाऊन तुम्हाला तिथं ॲडमिशन करावी लागेल. ठीक आहे, म्हणजे ह्या आपल्या काही प्रोसेस आहेत, चार प्रोसेस आहेत. पहिल्या ऑनलाईन फॉर्म, दुसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा त्याला म्हणतो आपण कन्फर्मेशन, नंतर आपला ऑप्शन फॉर्म. ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला मग त्या तुमची ॲडमिशन जे आहे तुम्हाला जो काही ITI लागेल आणि तुमचा नंबर लागेल ज्या ITI मध्ये त्या ITI जाऊन आपल्याला ॲडमिशन तिथं करावी तिथं लागेल त्याच्यामध्ये. तर ठीक आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळ यांच्याद्वारे इयत्ता 10वीची गुणपत्रिका संबंधित शाळामार्फत वितरित करण्यात आल्यावर प्रवेशाचे सविस्तर वेळापत्रक प्रवेश संकेतस्थळावर घोषित करण्यात येईल. म्हणजे जसा आता 10वीचा निकाल 13 मेला लागला आहे आणि नंतर मग आता त्याच्यानंतर आपल्याला ॲडमिशन करता 10वीची ओरिजिनल मार्कशीट आणि TCची आवश्यकता असते. तर जेव्हा ते मार्कशीट आणि जेव्हा शाळा संदर्भात शाळा जे जेव्हा डिस्ट्रीब्यूट करतील किंवा वितरित करतील तेव्हा आणखी याचं डिटेलमध्ये वेळापत्रक येणार आहेत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच आपला 15 तारखेपासून तुम्ही ITIला ऑनलाईन अर्ज करू शकता. तुमचा जो निकाल आला असेल 10वीचा वगैरे ते मार्क तुम्ही तिथं भरून तिथं अर्ज तिथं करू शकता. जर तुम्हाला ITIला अर्ज करता कसा करावा त्याबद्दल जर तुम्हाला आणखी व्हिडिओ माहिती असेल तर तुम्ही प्लीज कमेंट करा, त्याच्यावर पण आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया की ITIला आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याबद्दल पण आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बघू. तर आता आपण बघूया की ITIला ॲडमिशन करत असताना आपल्याला कोणते कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत. तर पहिल्या कॅटेगरी, जर आपली कॅटेगरी कास्ट कॅटेगरी जर OBC, VJ, NT, SBC असेल तर आपल्याला काय काय आवश्यक आहे? 10वीची मार्कशीट, TC, शेवटची कोणती TC, जातीचा दाखला, डोमेसियल, नॉन क्रिमिनल, हे जे पहिले डॉक्युमेंट ते आपले कंपल्सरी समजा सर्वांनाच आवश्यक आहेत. जर आपण कास्टचा बेनिफिट घेत असणार तर पहिले पाचही डॉक्युमेंट आपल्याला कंपल्सरी आहेत जर आपण जातीचा बेनिफिट घेत असाल तर. नंतर बघा, ज्या विद्यार्थ्यांना ड्रॉइंग किंवा इतर स्पोर्ट वगैरे किंवा यांचं जर सर्टिफिकेट त्यांना जोडलं असेल ते त्यांना सर्टिफिकेट लागतं. नंतर हे जे आहे तर 7 पासून तर 10 पर्यंत जर तुमचं असेल, म्हणजे जर तुमचा गॅप वगैरे असेल आणि आधार कार्डवाला तर सबमिट करावं लागतं, पण तुम्ही नंतर दिलं तरी चालते नाही, ठीक आहे. पासपोर्ट फोटो आणि गॅप सर्टिफिकेट हे तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस द्यावं लागतील. म्हणजे आपल्याला पहिले 5 डॉक्युमेंट कंपल्सरी आहेत आणि सहावं जे आहे हे तुम्हाला जर तुम्ही फॉर्ममध्ये मेन्शन केलं असेल, तुमचं जर असेल ड्रॉइंग सर्टिफिकेट किंवा स्पोर्ट्स सर्टिफिकेट तर ते तुम्ही तिथं ॲड करू शकता. तर हे होतं OBC, VJ, NT, SBC करता. जर समजा आपली कास्ट SC, ST असेल तर आपल्याला काय काय आवश्यक आहे त्यामध्ये, तर पहिली गोष्ट 10वीचे मार्कशीट, TC, जातीचा दाखला, डोमेसियल, हे आपले 4 डॉक्युमेंट झाले कंपल्सरी सर्वांना आवश्यकच आहेत. नंतर ड्रॉइंग, स्पोर्ट्स सर्टिफिकेट जर तुम्हाला असेल तर लागू असेल, तुम्ही जर अर्जामध्ये मेन्शन केलं असेल तर, आणि हे नंतरचे जे आहेत जर तुम्हाला लागू असेल तर किंवा ॲडमिशनच्या वेळेस तुम्ही सादर करू शकता. नंतर आपण बघूया ओपन कॅटेगरी जर असेल, म्हणजे तुमचा ओपन फॉर्म भरायचा असेल तर आपल्याला 10वीची मार्कशीट, TC, domicile हे 3 डॉक्युमेंट आपल्याला अत्यंत म्हणजे कंपल्सरी आहेत. बाकीचे तुम्हाला जर असेल तुम्ही तिथं प्रोड्यूस करून, म्हणजे जर तुम्हाला लागू असेल तर आपण देऊ शकतो. आणि आधार कार्ड जवळपास सर्वांजवळ असतंच, ठीक आहे. नंतर बघा, जर EWS असेल तर 10वीची मार्कशीट, TC, EWS certificate, domicile हे आपल्याला सर्व आवश्यक आहे. नंतर ड्रॉइंग वगैरे जर असेल तर ड्रॉइंग किंवा स्पोर्ट्स सर्टिफिकेट जर असेल तर ते पण तुम्हाला इथं सादर करावं लागेल त्यामध्ये, ठीक आहे. आणि बाकीचे जे आहेत हे डॉक्युमेंट तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस सादर करावे लागतील. आता ह्या सर्व डॉक्युमेंटचे जे आहेत आपल्याला कन्फर्मेशन करता ओरिजिनल डॉक्युमेंट पाहिजेत आणि मग त्याचा एक जो झेरॉक्सचा बंच जो आहे तो झेरॉक्सचा बंच तुम्हाला इथं ITI मध्ये व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला इथं जमा करून द्यायचा असतो त्याच्यामध्ये. तर काय काय इथं आवश्यक आहे, सर्व डॉक्युमेंटचे आपल्याला इथं झेरॉक्स सदर ITI मध्ये तुम्हाला इथं घेऊन जायचे आहेत झेरॉक्स, आणि व्हेरिफिकेशन करिता ओरिजिनल पण तुम्हाला इथं व्हेरिफिकेशन करता मागतात ते, ठीक आहे. तर सदर डॉक्युमेंट आपण ITI मध्ये घेऊन जा आणि तिथं व्हेरिफिकेशन पण सुरू होत आहेत 15 तारखेपासूनच, म्हणजे 15 तारखेपासून आपल्याला ऑनलाईन अर्ज पण करायचा आहे आणि त्या दिवसापासून आपण कन्फर्मेशन किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते आपण इथं करू शकतो. आणि यानंतर मग 26 तारखेला, म्हणजेच बघा इथं 26 तारखेला जे आहे 26 मे 2025 रोजी आपण पहिल्या प्रवेश फेरीसाठी आपण जे आहे ऑप्शन फॉर्म ते आपण भरू शकतो आणि ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर मग आपल्याला अलॉटमेंट होईल, ITI जो आहे तो कोणता देईल ते त्या समजण्यामध्ये. तर आणखी जर आपल्याला काही डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर प्लीज तुम्ही कमेंट करा किंवा तुमचं जर आणखी कोणते डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करा. आणि ITI ॲडमिशनबद्दल किंवा इतर ITI संदर्भात कोणतेही जर तुमचा डाऊट असेल तर प्लीज कमेंट करा, आपण त्या नक्की व्हिडिओ तिथं बनवू. आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you. आपण इथं थांबूया.